हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या अशाच नवनवीन व्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या Madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती मी रोजच नवनवीन व्लॉग्स त्याचबरोबर रेसिपी व्हिडिओज अपलोड करत असते. तर आज निघालेलो आहोत नेवासा तालुक्यातील भैरववाडी इथे. तर भैरववाडी इथे ना काळभैरवाचं खूप मोठं मंदिर आहे आणि तिथे रविवारी यात्रा होती, तर या यात्रेसाठीच आम्ही निघालेलो होतो. तर मैत्रिणींनो, हा पूल जो दिसतोय ना, तर तो गोदावरी नदीचा पूल आहे. तर गोदावरी नदीच्या पुलाच्या अलीकडे गंगापूर आहे आणि पूल ओलांडला की प्रवरा संगम आहे. फक्त एवढा पूल ओलांडला की लगेचच आम्हाला नगर जिल्हा लागतो. म्हणजे आपलं जे गंगापूर आहे ते संभाजीनगर जिल्ह्यात येतो आणि प्रवरा संगम नगर जिल्ह्यामध्ये येतो. आणि इथे जे समोर नारळाची झाडं दिसत आहेत ना, तर या नारळाच्या झाडांच्या मध्ये ना खूप मोठं महादेवाचं मंदिर आहे. तर इथे ना महादेवाची महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरत असते. दरवर्षी आम्ही या यात्रेला येतो. तर इथे आम्ही आलेलो आहे आज भैरववाडीला. तर भैरववाडीला पोहोचल्यावरती मला समजलं की इथं खूप मोठी अशी यात्रा भरलेली होती भैरवबाची. तर आहे ना, मी काळभैरवाच्या या यात्रेला पहिल्यांदाच आले होते. माझे मिस्टर, सासूबाई, बाकीचे ना बऱ्याच वेळेस येऊन गेलेले होते. आणि नगर जिल्ह्यातले बरेचसे देवस्थान आहे ना आमच्यासाठी खूप जवळ आहे, कारण नगर जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा याच्या बाउंड्रीवरतीच आमचं गाव असल्यामुळे आम्हाला आहे ना नगर जिल्ह्यातले सगळे देवस्थानं जवळ पडतात. त्यामुळे ना त्यांचं नेहमीच इकडे येणं जाणं राहतं. तर आता आलेलो आहे काळभैरवाच्या मंदिरामध्ये भैरववाडीला. तर फुलं वगैरे घेत होतो पूजेसाठी आणि आम्ही एकटे नव्हतो आलेलो. माझी जी मैत्रीण आहे ना पार्लरवाल्या ताई, तर त्या पण माझ्यासोबत आलेल्या होत्या, ज्या मी पहिल्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेल्या आहे माझ्यासोबत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात वगैरे. तर मैत्रिणींनो, त्या दोघी ना, माझी मैत्रीण आणि तिची मुलगी तुम्हाला हाय करतीये. तर फुलं वगैरे घेतो आणि पुढे काय काय होईल ते सर्व तुमच्यासोबत शेअरच करेल. तर काळभैरवाची सेवा केल्याने ना अकाल मृत्यूचं जे भय असतं ना ते दूर होतं. त्याच्यानंतर आहे ना शत्रूंचा नाश होतो आणि आपल्याला काही शारीरिक मानसिक आजार असतील ना तर तेही कमी होतात. तर काळभैरवाची सेवा करण्यासाठी ना, तर जे कुत्रा आहे ना ते काळभैरवाचं वाहन आहे. तर दररोज आपण कुत्र्याला चपाती वगैरे दिली, त्याच्यानंतर घरात काळभैरव अष्टकाचा नामजप केला ना तरी आपल्याला काळभैरवाची सेवा घडते. तर इथे ना तर एक बाबा होते, ते मस्त असा गंध लावत होते. तर कुठल्याही तीर्थक्षेत्राला गेलं ना तर असा गंध वगैरे लावायला मला खूप आवडतं. तर माझ्या मुलालाही तसं गंध वगैरे लावायला आवडत असं, त्यांनी गंध वगैरे लावला. त्याच्यानंतर तिथं शेजारीच आहे ना वासुदेव होते. तर आता आहे ना या गोष्टी आणि ह्या परंपरा आपल्या मुलांना दिसेना अशा झालेल्या आहेत. फक्त शाळेच्या ॲन्युअल डे फंक्शनमध्येच ते या गोष्टी बघत असतात.
तर मुलांना गंध वगैरे लावला, त्याच्यानंतर वासुदेव वगैरे बघितला आणि पुढे लागलो दर्शनाच्या लाईनमध्ये. तर इथे समोर जे दिसतंय ना, तेच काळभैरवाचं मंदिर आहे आणि ते मंदिर आहे ना पूर्ण पाण्याने घेरलेलं आहे, म्हणजे अगदी चहूबाजूने त्या मंदिराच्या पाणी होतं आणि फक्त पुलावरतून जाण्या येण्यासाठी रस्ता होता. तर पुलाच्या वन साईडला आहे ना, तर एंटर करण्यासाठीचा हे केलेलं होतं त्यांनी कंपार्टमेंट आणि नेक्स्टमध्ये ना तर एक्झिट करण्यासाठीचं, म्हणजे जाण्या येण्यासाठीचे फक्त दोन कंपार्टमेंट होते. तर दर्शन वगैरे घेतलं आणि निघालेलो आहे आता मंदिरातून बाहेर. तर मैत्रिणींनो, मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवला. किती सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये तर काही शूट घ्यायला वगैरे अलाउड नव्हतं, त्यामुळं मी काही रिस्क घेतली पण नाही. तर तुम्ही बघू शकता कितकं सुंदर मंदिर होतं. अगदी सर्व बाजूनी ना पाण्याने वेढलेलं हे मंदिर होतं आणि मंदिराच्या बाजूला जे तळं होतं ना, तर तिथं मस्त असे कमळाचे फुलं उगवलेले होते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, जे व्हाईट व्हाईट दिसत आहेत ना, ते सर्व असे ना कमळाचे फुलं तिथे उगवलेले होते. आणि आता इथे जे व्हिडिओमध्ये लोक दिसत आहेत तुम्हाला, तर ही मुलगी जे पुड्यामध्ये सेल करते, तर तुम्ही म्हणाल की ही काहीतरी खाण्याचा पदार्थ सेल करतीये. तर ही ना ती वाळू आहे काळभैरवाच्या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरातील. तर अशी मान्यता आहे की वाळू जर आहे ना आपल्या घराच्या अवतीभोवती टाकली ना, तर घरामध्ये साप ते येत नसतात. त्यामुळे ना बरेच लोक इथून ही वाळू खरेदी करून घरी नेतात आणि आपल्या घराच्या आजूबाजूला टाकतात. तर मी ही वाळू घेतली. तर त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता केवढा मोठा पूल आहे. तर एवढी मोठी लाईन क्रॉस करून आम्ही ना मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलेलो होतो. मंदिर जे आहे ना ते पूर्ण पाण्यामध्ये आणि पुलावरतूनच रस्ता आहे. तर सध्याला ना थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, पण ज्यावेळेस पावसाळा वगैरे असतो ना, तर या पुलापर्यंत सगळं पाणी असतं. त्यानंतर
त्यांना हसू आलं. हा? नाही, हा तेव्हाच्या का टेन्शन मध्ये होत्या का, जाऊ दे, आमच्यामुळे हसल्या.
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या बायका बट्ट्या भाजताना दिसत आहेत ना, तर याला आहे ना रोडगे असं म्हटलं जातं. आणि इथले जे काळभैरवाचं मंदिर आहे, तिथल्या मंदिरामध्ये वरण भात, ह्या ज्या हे रोडगे आणि त्याच्यानंतर मेथीच्या भाजीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तर बरेच लोक आहे ना लांब लांबून येणारे, सोबत सर्व साहित्य घेऊन येतात हे रोडगे वगैरे बनवण्याचं. इथं येऊन रोडगे पाडता आणि त्याच्यानंतर याचाच नैवेद्य आहे ना तर काळभैरवाला दाखवत असतात. तर मला अशी काही प्रथा आहे अशी माहितीच नव्हतं. तर आम्ही सुद्धा आहे ना तर हा रोडगे आणि वरण भाताचा जो नैवेद्य आहे ना आम्हाला मंदिरामध्ये प्रसाद म्हणून मिळालेला होता. तर दर्शन वगैरे घेतलं, त्यानंतर हे सर्व बघितलं आणि रिटर्न निघालो घरी येण्यासाठी.
तर कुठल्याही तीर्थक्षेत्राला गेला आणि मस्त असं दर्शन जर झालं ना, तर मनाला इतकं समाधान मिळत असतं ना. तर एवढी गर्दी असताना सुद्धा आमचं छानसं दर्शन झालं आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता, बऱ्याच ठिकाणी जाळ निघताना वगैरे दिसतोय. तर तिथे तेच डाळबट्टी म्हणजेच रोडगे बनवण्याचं चालू आहे. तर घरी आले त्यानंतर आहे ना, एक अर्जंट ऑर्डरचा ब्लाऊज द्यायचा होता, तर तोच रेडी करत होते. तर 2-3 दिवसाखालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ह्याच ब्लाऊजची आखणी दाखवलेली होती आणि आज तोच ब्लाऊज रेडी करत होते. तर आहे ना, ब्लाऊजच्या दोन्ही साईडच्या बॉर्डर झालेल्या होत्या. तर ब्लाऊजची डिझाईन खूप सोपी होती, म्हणजे आपली जी स्लीव्ज होती ना, तर स्लीव्जला फक्त काठाच्या दोन्ही साईडला ब्लाऊजला बॉर्डर करायची होती आणि मध्ये फक्त बुट्टा डिझाईन करायची होती. तर बॉर्डर झालेली होती आणि आता आहे ना, इथे बुट्टा डिझाईन करत होते. तर ना, जी आरीवर्कची सुई असते ना, त्या सुईला आहे ना, आपल्याला काय करायचं असतं, जो आपला जरी थ्रेड असतो ना, जरी थ्रेडला गाठ मारून आहे ना, तर या पद्धतीने ना मणी इन्सर्ट करून घ्यायचे असते. तर याचा मी काही डिटेल व्हिडिओ वगैरे तुम्ही काढला नाही. तर इथे एक मणी इन्सर्ट करून घेतला आणि याच पद्धतीने ना, तर मी बाकीच्या ब्लाऊजची पण डिझाईन बनवून घेणार होते. तर आहे ना, हा ब्लाऊज बनवण्यासाठी मी ना 800 रुपये एवढे चार्ज केलेले होते. ब्लाऊजची डिझाईन खूप सोपी होती, म्हणजे दोन्ही साईडला बॉर्डर आणि बुट्टा डिझाईन. तर ना आरीवर्कच्या सुईने सर्व मणी इन्सर्ट करून घेतले. त्याच्यानंतर ही मोतीची जी चेन होती ना, तर ती आपला जो फॅब्रिक ग्लू असतो ना, त्याच्या साह्याने ना याला स्टिक करून घेत होते. तर स्टिक केल्यानंतर पण आहे ना, आपल्याला स्टिचेस करून घ्यायचे असतात याला, कारण ते पक्कं बसलं पाहिजे. म्हणजेच कुठेही ब्लाऊज वॉश वगैरे केला ना, तर ते निघत नाही. तर इथं माझ्या दोन्ही स्लीव्ज रेडी झालेले आहे. त्याचबरोबर गळा पण रेडी करून घेतलेला होता मी. तर गळ्याच्या वन साईडला आपल्याला ना बॉर्डर करायची असते आणि बॅक साईडचा फुल आपला जो नेक असतो ना, तो कव्हर करायचा असतो. तर या ब्लाऊजसाठी 800 रुपये एवढे चार्ज केले. तर याला म्हणतं वरातीच्या मागून घोडे. सगळा हिवाळा संपला आणि इथे आमच्या बाईचं बनवणं चाललेलं आहे बॉडी लोशन. तर आहे ना, तिने यूट्यूबला बरेच व्हिडिओ बघितले आणि आता सध्या हा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय की घरच्या घरी ना गाईच्या तुपापासून शुद्ध असं बॉडी लोशन बनवायचं. तर ती तेच करत होती, पण आहे ना, ती मेथड काही तिला जमली नाही किंवा तिने व्यवस्थित ते प्रोसेस फॉलो केली नाही. तर हे बनवलेलं जे बॉडी लोशन होतं ना, ते फेल झालं. तिने बनवलं त्यावेळेस छान असं थिक झालं ते आणि तिने नंतर आहे ना, त्याला एका छोट्याशा डब्बीमध्ये भरवून ठेवलं, पण नेक्स्ट डेला आहे ना, ते पूर्ण मेल्ट होऊन गेलेलं होतं. तर मे बी ना तिच्याकडनं काहीतरी मेथड चुकली किंवा तिने जी प्रोसेस आहे ना, ती व्यवस्थित फॉलो केली नाही. तर मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.